सोमवारी पहाटे 5:45च्या सुमारास खोपोलीहून कर्जतला आलेल्या चार जैन साध्वी आणि त्यांच्याबरोबर असलेल्या जैन महिला कर्जतहून नेरळकडे जात असताना मागून येणाऱ्या सुसाट दुधाच्या टेम्पोनं जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरात होती की टेम्पोनं तिघींना अक्षरशः चिरडले. यामध्ये एक जैन साध्वी आणि एक जैन महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर एक भगिनी गंभीर जखमी झाली होती. जखमी झालेल्या महिलेला पुढील उपचारासाठी पनवेलकडे नेण्यात आलं होतं. त्या महिलेचाही मृत्यू झालाय. सोमवार 19 फेब्रुवारीच्या पहाटे कर्जतहून चार जैन साध्वी नेरळकडे जात होत्या. त्यांच्याबरोबर 8 जैन महिलाही होत्या. यापैकी मौलिक पूर्णा श्रीजी, लता हिंगड, दीपा उर्फ दिवाली ओसवाल हे कर्जत कल्याण मार्गावरील वांजळे गावानजीक पुढे चालत जात असताना मागून भरधाव येणाऱ्या दुधाच्या टेम्पोनं या तिघींना जोरदार धडक दिली. या धडकेत मौलिक पूर्णा श्रीजी आणि लता हिंगड यांना चिरडल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर दीपा उर्फ दिवाली ओसवाल या गंभीर जखमी झाल्या होत्या. जखमी झालेल्या ओसवाल यांना पुढील उपचारासाठी तातडीनं पनवेल येथील गांधी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्या मृत्यूशी झुंज देत असताना आज दुपारी त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. धडक देऊन पळून चाललेल्या टेम्पो चालक रामशंकर छोटेलाल सेन याला कर्जत पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तसेच टेम्पोसुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतला असून पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड अधिक तपास करतायत. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.